नमस्कार, आज आपण बनवणार आहे वेफर. त्यासाठी इथं मी 3 बटाटे घेतलेत. माझ्याकडं गोल आकारचे नव्हते, त्याच्यामुळं होते तसे मी घेतलेत. आता आपण ते साळून घेणार आहे. बघा, असे साळून घ्यायचे. बघा, इथं आपले साळून झालेत. आता आपण त्याच्या वेफर पाडायला घेऊ. हे असं करायचं आणि याच्यामध्ये हा बटाटा असा खोसून द्यायचा. बघा, आपण वेफर पाडायची किसणी घेतली. आता आपण वेफर्स पाडून घेऊया. बघा, अशा प्रकारच्या चकल्या पाडल्यात आपण. आता आपण सगळ्या पण अशाच प्रकारच्या पाडून घेणार आहे. बघा, आपण आता सगळे वेफर्स पाडून घेतले. अशा प्रकारचे पाडलेत आपण. आता तळायला घेऊया आपण. बघा, आपलं तेल तापले. आता आपण वेफर सोडून घेतोय. गॅस फास्टच ठेवायचा, कमी नाही करायचा. आणि आपण वेफर्स पाडले ना, नंतर धुवून नाही घ्यायचे. बघा, आपण हलवीत राहायचे असे. बघा, अशा प्रकारचे आपण तळतोय. गॅस फास्टच ठेवलाय, कमी कुठेही केला नाही, तरच असे एकदम कुरकुरीत असे होतील, नरम नाही पडणार. त्यासाठी गॅस फास्टच ठेवायचा. बघा, आपले तळून झालेत. आता आपण काढून घेतोय. बघा, आपण असेच प्रकारचे आता सगळे पण तळून घेणार आहे. बघा, आता आपण आहे ना असं हलवीत राहायचं मधी मधी. आता असेच तळून घेणार आहे सगळे पण आपण. बघा, इथं आपले ना वेफर तळून झाले, एकदम कुरकुरीत असे झाले, तुम्ही बघू शकता. एकदम असे कुरकुरीत आवाज येतोय. आता आपण आहे ना याच्यावरती थोडंसं मीठ घालतोय. असं मीठ घालायचं आणि असंच हलवून घ्यायचं. असं मीठ टाकत थोडं थोडं आणि सगळे पण असं जरा मोठ्या भांड्यात घेऊन आणि असं असं सगळं हलवून घ्यायचं त्याला. बघा, महाशिवरात्री स्पेशल आपले वेफर तयार झाले. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.